नमस्कार शेतकरी आणि विक्रेते बंधूंनो, मी doctor Satish Sonawane, K B Bio-Organics प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत तिसगाव या ठिकाणी अ, स्वरा कृषी सेवा केंद्रामध्ये. तर आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आपल्या के बी बायो ऑर्गॅनिक्स बद्दल त्यांचं काय मत आहे. सर नमस्कार.
नमस्कार, मी राहुल भापसे, अ, संचालक स्वरा कृषी सेवा केंद्र, अ, तिसगाव, तालुका पाथर्डी.
सर आपली ओळख? ओके.
मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो चार एकोणचाळीस बत्तीस.
सर आपण कधीपासून आपल्या के बी बायो ऑर्गॅनिक्सच्या परिवाराशी जोडले गेलेले आहेत?
मी अ, मा एप्रिल दोन हजार एकवीस साली के बी बायो ऑर्गॅनिक्स च्या याच्यामध्ये दोन हजार एकवीस साली, चार वर्ष होऊन गेले.
दोन दोन हजार एकवीस साली, म्हणजे आता जवळपास चार वर्ष होऊन गेलेत, बरोबर? तर या चार वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुम्हाला अनुभव कसा आला आपल्या प्रोडक्ट बद्दल असेल किंवा शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहे खालून ती कशी आहे?
हो. अ, आपले प्रोडक्ट बॅक्टोरेज एकदा दिल्यानंतर परत शेतकऱ्यांनी मागणी केली त्याची. बॅलन्स स्टिक आहे, बॅलन्स स्टिकचा रिझल्ट चांगला आला. अ, त्याचा नोवाझाईम आहे, नोवाझाईमचा रिझल्ट चांगला आलेला आहे. अ, आणि आपलं व्हायरोरेज आहे, अ, बोकड्या म्हणजे कोकडा रोग झाला, अ, याच्यासाठी अ, त्याचा रिझल्ट पण चांगला आला लोकांना आणि रिपीट मागतात लोक.
अरे वा, रिपीट होऊन मागतात, म्हणजे स्वतःहून ते मागणी करायला लागले आता.
हो, रिपीट स्वतःवरून ते मागणी करायला लागले.
आता जसं मी पाहतोय की आपल्या तिसगावच्या भागामध्ये सगळ्यात डाळिंब शेती होती, बरोबर?
हो
तर डाळिंब शेतीमध्ये सगळ्यात मेन समस्या म्हणजे फुलकळीची.
हो.
फुलकळी होणार नाही किंवा सेटिंग होत नाही किंवा मधमाशी येत नाही. मग अशा समस्येच्या वेळेस तुम्हाला भेडसावणाऱ्या प्रश्नासाठी असा काही तुमचा अनुभव आहे का जो तुम्ही सांगू इच्छिता आता?
तर आपलं एक नोवाझाईम प्रोडक्ट आहे.
हम्म,
नोवाझाईम प्रोडक्ट असं आहे की अं, फुलकळी अवस्थेत समजा गुज अवस्थेत जर मारलं तर फुलाचा स्ट्रोक चांगला निघतो आणि रिपीट शेतकरी मागतात.
बरोबर.
समजा एखाद्याने मारलं, त्याला विचारते तू काय मारलेलं आहे, तर तो सांगा तुम्ही केबी कंपनीचं नोवाझाईम मारलेलं आहे. मग तसं मागणी करण्यासाठी शेतकरी आमच्याकडे परत रिपीट येतात.
अरे वा, अरे वा. आणि जसं की आता अं, शेतकरी बांधव स्वतःहून मागणी करतात, तुम्ही इतर विक्रेते बंधूंना काय सल्ला द्याल किंवा त्यांच्यासाठी काय तुमचं मत असेल?
तर विक्रेते बंधूंनी पण केबी बायोऑर्गॅनिक सोबत जोडले गेले पाहिजे आणि त्यांची डीलरशिपसाठी मागणी केली पाहिजे.
बरोबर. तर धन्यवाद, आपण जो बहुमूल्य अभिप्राय दिला त्याबद्दल. असाच अभिप्राय आपण वेळची वेळ देत चला, जेणेकरून आम्हाला पण काम करण्यासाठी उत्साह मिळतो.